नमस्कार मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत. एक 2399 रुपये स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका दिवसाचा रिटर्न जर बघितला आपल्याला तर 3%पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. निगेटिव्ह जाण्याचं कारण एकच की फार कमी दिवसामध्ये कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते आणि या कंपनीनं असं चांगला रिटर्न आपल्याला या कंपनीनं मिळवून द्यायला दिसतो. बघा, 6 महिन्यामध्ये कंपनीनं 71%पर्यंत रिटर्न दिलेला आहे आणि एका रेंजमध्ये कंपनी आपल्याला ट्रेड करताना दिसते. मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली? 28 जुलै 2023. बघा, म्हणजे कंपनीला एक वर्ष कंप्लीट झालं आहे आणि एका वर्षामध्ये एवढ्या कंपनीने या आपल्याला 167%पर्यंत पॉझिटिव्ह रिटर्न दाखवलेले आहेत आणि चांगला रिटर्न आपल्याला या कंपनी मिळवून दिलेला दिसतो. बघा, बरेच दिवस कंपनी चांगल्या चांगले ट्रेड करत होती, एकाच लेवलमध्ये ट्रेड करताना दिसत होते आणि नंतर आपल्याला चांगली मोठी जंप घेताना दिसते आणि इथं थोडीशी प्रॉफिट बुकिंग दिसते. इथं प्रॉफिट बुकिंग आहे फक्त. या कंपनीचं मॅनेजमेंटमध्ये किंवा काही त्याच्यामध्ये काहीच फॉल्ट नाही, चांगल्या पद्धतीनं कंपनी काम करत आहे, फक्त थोडीशी प्रॉफिट बुकिंग. ज्या लोकांनी इथे Investment केलेली आहे अशा लोकांनी प्रॉफिट बुकिंग करत आहे ते. बघा, कमी दिवसामध्ये जर कुठलीही कंपनी जर चांगल्या पद्धतीनं रिटर्न दिला असेल आणि त्यामध्ये जर थोड्याफार प्रमाणात गिरावट होत असेल तर ते आपण एक समजलं पाहिजे, आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी असती. ज्या लोकांनी खालीच्या लेवलला बाय केलेलं असतं त्या लोकांचं थोडंसं प्रॉफिट बुकिंग करण्याचे त्यांचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे थोडंसं स्टॉक खाली प्रमाणात आपल्याला येताना दिसतो आणि आपल्याला एंट्री घेण्यासाठी आपल्यासाठी ती एक संधी आपल्याला मिळू शकते. तर अशा स्टॉकसोबत आपण चलू शकतो. बघा, एक छोटी कंपनी आणि चांगली या कंपनीचं काम आहे आणि नेटवर्कमध्ये कंपनी नेटवर्कच्या याच्यामध्ये कंपनी काम करताना दिसते. फ्युचर खूप चांगल्या पद्धतीचं या कंपनीचं असू शकते, भविष्यात खूप चांगला रिटर्न ही कंपनी आपल्याला देऊ शकते. त्या अगोदर या कंपनीचा आपल्याला एक वेळेस फंडामेंटल चेक करणं गरजेचे आहे. बघा, या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर आपल्याला फक्त 13,000 करोड इतकं मार्केट कॅप दिसते, म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी म्हटलं तरीही चालते. बघा, कंपनीचा ROC बघितला सर्वात बेस्ट वाटला मला 38.5%, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि ROE पण चांगल्या पद्धतीचं आहे, जवळपास 29.4%पर्यंत. म्हणजे ROE आणि ROC खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी काचा दिसत आहे आपल्याला. तर एक कंपनी चांगली ट्रेड करताना दिसते. बघा, सेल बघू शकतो आपण, कंपनी तर छोटी आहे, मग सेल कशा पद्धतीनं करते, आपल्याला याच्यामध्ये Investment करायची आहे, त्या उद्देशानं आपण हे ॲनालिसिस करत आहोत. 130 करोड, 156 करोड, 143 करोड, 247 करोड, 445 करोड आणि 724 करोड इतकं आपल्याला या कंपनीच्या सेलमध्ये ग्रोथ दिसते. एक वेळेस आपण नेट प्रॉफिटवर नजर टाकू शकतो. आपण नेट प्रॉफिट जर बघितलं तर आपल्याला 3 करोड, 4 करोड, 8 करोड, 22 करोड, 47 करोड आणि 76 करोड इतकं आपल्याला या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये पण सुद्धा ग्रोथ दिसून येते. बघा, बॅलन्स शीटवर नजर टाकलं तर कंपनीवर कर्ज बघू शकतो, फक्त 10 करोड इतकंच कर्ज कंपनीवर आहे. इतकी छोटी कंपनी आणि एक चांगली आपल्याला कंपनी रिटर्न देताना दिसते, पण या कंपनीवर कर्ज फार कमी, म्हणजे आपल्यासाठी ही एक संधी, आपल्यासाठी चांगल्या पद्धतीचा आपल्याला स्टॉक म्हणू शकतो. रिझर्व पण यांच्याकडे चांगल्या पद्धतीचं आहे, जवळपास 411 करोड इतकं यांच्याकडे रिझर्वसुद्धा आहे. आपल्याला काय बघायचं आता, तर आपल्याला बघायचं Investment. एवढ्या छोट्या कंपनीमध्ये Investment कशा पद्धतीची केलेली आहे, इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे आहेत. प्रमोटरकडे बघितलं तर 75% इतकी प्रमोटरची होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास आपल्याला 10% दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला 7% दिसतात. पब्लिककडे जर बघितलं तर फक्त आपल्याला 7 ते 8% की पब्लिक होल्डिंग दिसते. म्हणजे नेमकं काय होतं की कुठंतरी चांगली कंपनी दिसते तिथे इन्व्हेस्टर लोकं चांगले असतात आणि तिथंच आपण रिटेलर लोकं कमी असतो, तिथंच आपली पब्लिक कमी असते. अशाच कंपनीमध्ये आपल्याला संधी असते, अशा कंपनीमध्ये आपण अपॉर्च्युनिटी शोधली पाहिजेत, अशी कंपनी आपल्याला सोडली नाही पाहिजेत. ही एक आपल्यासाठी खूप संधी आहे. आपल्याला जिथं पब्लिक आहे तिथं आपण नक्कीच Investment थोडी का होईना पण आपण करायला पाहिजेत. बघा, खरोखर ज्यांच्याकडे जर कुणाकडे हा स्टॉक असेल तर हा स्टॉक विकण्याची काही गरज नाही, कारण की खूप चांगला स्टॉक आहे आणि एक लेवल आहे स्टॉकची, सुरुवात आहे कंपनीची, या सुरुवात आहे स्टॉकची, भयानक रिटर्न आपल्याला इथून देऊ शकतो. आणि ज्यांच्याकडे कुणाकडे जर नसेल तर आपण याच्यामध्ये फ्रेश एंट्री घेऊ शकतो. थोडासा कमी आपल्याला 10-5% आपल्याला हा स्टॉक डिस्काउंटलासुद्धा मिळताना दिसतो. एक संधी आहे इकडे एवढी एक चांगल्या पद्धतीचा एका रेंजमध्ये स्टॉक आपल्याला ट्रेड करताना दिसतो, तर आपल्यासाठी एक संधी या स्टॉकमध्ये आपल्याला फ्रेश एंट्री करण्यासाठी. जर आपल्याकडे नसेल तर आपण या स्टॉकमध्ये एंट्री करण्यासाठी आपण विचार करू शकता. त्यावर आपलं स्वतःचं डिसिजन घेणं महत्त्वाचं आहे. एक वेळेस अनालिसिस करा स्वतः, त्याच्यानंतर या कंपनीमध्ये डिसिजन घेऊन आपली Investment थोडीशी आपण प्रमाणात वाढून या स्टॉकसोबत लाँग टर्मसाठी चालू शकतो. बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल बघितलं तर KPI green energy limited या कंपनीबद्दल बघत आहोत. 1943 रुपये आपणाला एका स्टॉकची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये वन डेला, आज एका दिवसामध्ये या कंपनीनं आपल्याला 5%चं अप्पर सर्किट लागलेलं दिसते. म्हणजे बाईंग खूप चालू आहे या कंपनीमध्ये, कारण की ऑलरेडी या कंपनीनं खूप सारा असा चांगल्या पद्धतीचा रिटर्न आपल्याला मिळवून दिला दिसतो आणि आणखीनसुद्धा बऱ्याच लोकांचा विश्वास आहे या कंपनीवर, या कंपनीवर भरोसा आहे. अजूनही सुद्धा या कंपनीमध्ये बाईंग चालू आहे आणि अजूनही सुद्धा या कंपनीचं अप्पर सर्किट लागताना आपल्याला दिसते. बघा, एका महिन्याचा विचार करू तर 6% एकदम फ्लॅट दिसते, पण 6 महिन्यामध्ये कंपनीनं आपले पैसे डबल केलेले दिसतात. 98%पर्यंत आपल्याला पर्सेंटेजमध्ये दिसतो. मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली 29 एप्रिल 2022, तेव्हापासून जर बघितलं तर आपल्याला 1000% या कंपनीनं मिळून दिलेलं दिसतं. बघा, 2 वर्षामध्ये कंपनीनं किती मोठा रिटर्न आपल्याला मिळवून देताना दिसतोय आणि अजूनसुद्धा कंपनी ऑल टाईम हायवर आहे. अजूनसुद्धा या कंपनीमध्ये खूप पोटेन्शियल आहे, कारण की ही ग्रीनमध्ये कंपनी काम करते आणि ग्रीन पॅनलमध्ये काम करताना ह्या कंपन्या आणखीन मोठ्या तेजीमध्ये चालण्याच्या शक्यता आहे. तर आणखीनसुद्धा या कंपन्यांमधून आपल्याला चांगला खूप सारा मोठा रिटर्न मिळू शकतो. तर त्यासाठी आपल्याला या कंपन्यावर थोडंसं रिसर्च करत राहणं गरजेचं आहे आणि या स्टॉकवर आपल्याला थोडंसं रिसर्च करून या प्रॉफिट, नेट प्रॉफिट, सेलवर थोडीशी नजर ठेवून आपणाला अशा स्टॉकमध्ये Investment करून ठेवणं गरजेचं आहे. बघा, बरेच दिवस ट्रेड करत होता एका रेंजमध्ये, खूप चांगला या स्टॉकने आपणाला थोड्या दिवसामध्ये रिटर्न मिळवून दिला आहे. बरेच परत थोडासा एका लेवलमध्ये किंवा एका ट्रेडमध्ये ट्रेड करताना दिसत होता आणि आज पण सुद्धा कंपनी ऑल टाईम हायवर आहे. जेव्हा हे आता सध्या काय लागलेलं आहे, सध्या अप्पर सर्किट लागले आहे. या अप्पर सर्किटमध्ये आपण या स्टॉकची खरेदी करू शकत नाही, या स्टॉकमध्ये आपण एंट्री घेऊ शकत नाही. पण जेव्हा कंपनी ट्रेड करताना दिसते, नॉर्मल ट्रेड करताना दिसते, जेव्हा नॉर्मल ट्रेडिंग होताना दिसेल तेव्हा आपण नक्कीच अशा स्टॉकमध्ये आपल्याला एंट्री घेणं गरजेचं आहे. आणि ऑलरेडी जर असेल तर या स्टॉकमध्ये आपण आणखीन आपली होल्डिंग थोडीशी वाढवणं हे पण खूप गरजेचं आहे. कारण की हा स्टॉक ही ग्रीन एनर्जीमधल्या कंपनी, जेवढ्याही कुठल्या कंपन्या आहेत चांगल्या चांगल्या रिटर्न देणाऱ्या कंपन्या नक्कीच आपल्याला चांगला रिटर्न मिळवून देऊ शकतात. तर यासाठी पण आपल्याला गरजेचे आहे या कंपनीवर लक्ष ठेवणं. कंपनीचं मार्केट कॅप पण कंपनीचं खूप कमी आहे, एक 11,000 करोड इतकं मार्केट कॅप आहे कंपनीचं. आपल्याला अजूनही सुद्धा चांगल्या पद्धतीचं मार्केट कॅप आपल्याला छोट्या प्रमाणात दिसते, म्हणजे एक संधी आहे आपल्यासाठी. स्टॉकचा पी थोडंसं महाग दिसतो, कारण की 72चा स्टॉकचा पी, कारण की या स्टॉकमध्ये जास्त बाईंग चालल्यामुळे आणि चांगल्या क्वालिटीच्या स्टॉकमध्ये थोडीशी आपल्याला पी थोडासा हाय लेवलच्या प्रमाणात दिसतो. तर आपल्याला जर लाँग टर्मसाठी चालायचं तर तेवढा फारसं जास्त त्या गोष्टीचा, त्या पीचा विचार न करता आपली थोडीशी कॅपिटल आपण Investment करू शकतो. ROC पण बघितला तर 21%पर्यंत आहे आणि ROE बघितला तर आपल्याला जवळपास 29% इतका दिसतं. फेस व्हॅल्यूसुद्धा या कंपनीचा आपल्याला 10चा दिसतो, म्हणजे भविष्यात ही कंपनी स्प्लिटसुद्धा आपल्याला करताना दिसू शकते. बघा, छोटी कंपनी आहे, आपल्याला या कंपनीचं सेल बघायचं, सेल कशा पद्धतीने कंपनी मिळवून देते. 34 करोड, 59 करोड, 102 करोड, 230 करोड आणि 644 करोड, 1024 करोड, म्हणजे किती भयानक ही कंपनी आपल्या सेलमध्ये ग्रोथ करताना दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकू शकतो आपण, 9 करोड, त्यानंतर 6 करोड व त्यानंतर 22 करोड, 43 करोड, 110 करोड आणि 162 करोड इतकं या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा आपल्याला गती दिसते. बघा, या कंपनीचं जर एक बघितलं तर आपल्याला या कंपनीचा वर कर्ज बघितलं तर 1000 करोड इतकं या कंपनीवर कर्ज दिसते. रिझर्वच्या तुलनेत बघितलं तर कर्ज आपल्याला जास्त प्रमाणात दिसते. रिझर्व यांच्याकडे फक्त 775 करोड इतका रिझर्व आहे आणि रिझर्व कर्ज बघितलं तर 1000 करोड या कंपनीवर आपल्याला कर्ज दिसते. तर या कर्जाचा उद्देश काय आहे की यांचे मोठमोठाले प्लॅन्ट आहेत, मोठमोठाले प्लॅन्ट ग्रीनमध्ये कंपनी काम करताना दिसते. मोठमोठाले प्लॅन्ट जर यांना सुरुवात करायची तर सुरुवातीला Investment भरपूर प्रमाणात यांची सुरुवातीला Investment असते, नंतर बेनिफिटच असते. तर त्यासाठी सुरुवातीला Investment करण्यासाठी यांना कर्जांची आवश्यकता पडते, त्यामुळे या कंपनीवर थोडंसं कर्ज असणं साहजिक आहे. हे आपण एक पॉईंट इग्नोर करू शकतो, कारण की मोठमोठाले प्लॅन बनवण्यासाठी त्यांना कर्जांची खूप आवश्यकता असते सुरुवातीला.
तर तो कर्जाचा एक पॉईंट आपण थोडासा प्रमाणात इग्नोर करू शकतो. बघा, त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर काय बघायचं, तर इन्व्हेस्टर कशा पद्धतीच्या कंपनीमध्ये आपल्याला Investment करताना दिसतात. बघा, प्रमोटरकडे जर बघितलं तर आपल्याला 53% इतकी प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 6% दिसतात आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 0.33% इतके दिसतात. पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला पब्लिकची होल्डिंग, पब्लिककडे बघितलं तर फक्त 40% आपल्याला पब्लिक दिसते. म्हणजे या कंपनीमध्ये आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि 50%पेक्षा प्रमोटरची होल्डिंगसुद्धा आपल्याला दिसते. खूप छान कंपनी, आपण याच्यामध्ये एंट्री घेऊ शकतो. ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर याच्यामध्ये फ्रेश एंट्री थोड्या कमी कॅपिटलनं घेऊन आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. नवीनच जर चॅनलवर कोणी व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.